तुम्हाला सगळ्यांना श्रीयंत्र शिकायचं असेल तर जोहरी काकांकडे नक्की या. खूप छान प्रकारे श्रीयंत्र बनवतात. श्रीयंत्राचे आपल्या जीवनावर होणारे चांगले परिणाम नक्कीच आहे.
दिखाऊं?
आणि ते स्वतः श्रीयंत्र बनवतात आणि शिकवतात, दोन्ही गोष्टी आहेत. आणि खूप छान प्रकारे श्रीयंत्राचा आपल्या वास्तूमध्ये, official, bank, hospitals, as a business म्हणून किंवा आपल्याकडे मनी अर्निंगसाठी सुद्धा श्रीयंत्राचा खूप चांगला वापर होतो.
दिखाऊं आपको?
आणि हे खूप वर्षापासून श्रीयंत्र बनवतात, शिकवतात. त्यांना फक्त एवढंच वाटतं की मी वृद्धाश्रमात राहतो तर माझा वेळ जावा किंवा मला माझी जी माझ्याकडे म्हणजे जी बनवण्याची एक हे आहे, क्या बोल सकते हैं हम, जो सिखाने के लिए हम नॉलेज हमारा बांट सके किसी को, कि मेरा जो जितना लाइफ है वो पता नहीं कितने दिन तक रहेगा, लेकिन
आप जिस समय हमारा मॉर्निंग टाइम जो है वो 9 बजे करीब यहाँ पे ब्रेकफास्ट है, 1 बजे फूड है।
लेकिन उनका कहना है कि जितना हो सके उतना मेरे से मेरी जो श्रीयंत्र बनाने की और बहुत सारे हमें बहुत सीखने को मिलेगा, तो मैं सिखा सकूँ किसी को, तो ज़रूर आपको उनको ज्वाइनिंग करना है. श्रीयंत्र बनना चाहते हो आप, सिखाना चाहते हो, तो आप कभी भी एनी टाइम जोहरी अंकल को मिलिए.
अपना टाइम दीजिए, मेरा टाइम दीजिए,
शांतिबन वृद्धाश्रम, <laughs> शांतिबन वृद्धाश्रम वारजे येथे आपला आहे. आणि खरोखर काकांना कधीतरी तुम्ही व्हिजिट द्या आवर्जून आणि श्रीयंत्र बनवा, कारण बाहेर पैसे देऊन आपण क्लासला जातो.
पैसे भगवान जी के सामने रख दीजिए।
तर उनको तो ऐसी कुछ उम्मीद नहीं है कि मुझे पैसे चाहिए, पैसों के लिए मैं कर रहा हूँ, लेकिन किसी को चाहिए ऐसे उनका जो टाइम है तो वो किसी को उनका नॉलेज बांट सके कि किसी का अच्छा हो तो उनके लिए तो बेटर ही है, तो इसलिए वो क्लासेस लेना चाहते हैं.
मैं तो सबका जिम बनाना चाहता हूँ, ब्रेन जिम।
हाँ, ब्रेन जिम, श्रीयंत्र का इम्पोर्टेंस वही है ना.
मैं ब्रेन जिम खोलना चाहता हूँ बिना फीस लिए, कि ब्रेन का जिम आइए, कसरत कीजिए और अपने ब्रेन को बनाइए।
आपने वो एक्सपीरियंस बताइए ना कि एक डॉक्टर मैडम थे, उनके हॉस्पिटल नहीं चल रहा था, तो उन्होंने उनको श्रीयंत्र दिया ऑफिस में लगाने के लिए, तो तब से अभी तक 6 साल हुए ना, 6 या 3 साल.
हाँ अच्छा, हाँ नहीं, 6 साल हो गए। पहले मैंने उनके उनने मेरी कॉन्ट्रैक्ट का ऑपरेशन किया था। उस समय मैं जब उनके बेड पे लेटता था तो कहने लगे मेरा हॉस्पिटल नहीं चलता है। मैंने कहा चलेगा भी नहीं क्योंकि दक्षिण मुख है आपका दरवाज़ा। तो वो नहीं, दक्षिण मुख है दरवाज़ा तो हटा नहीं सकते, किराए की बिल्डिंग है, क्या कर सकते हैं। मैंने कहा अगर आप भगवान को मानते हैं तो बहुत कुछ कर सकते हैं, अगर आप भगवान को नहीं मानते कुछ नहीं कर सकती। वो नहीं नहीं हम भगवान को मानते हैं। हमने ठीक है, तो एक पंचमुखी हनुमान जी मैंने दिए उन्हें।
मैंने कहा इसको अपने गेट पे लगा दीजिए और देखिए क्या होता है। मेरी एक आँख का ऑपरेशन हुआ, फिर उसकी ड्रेसिंग में मैं करीब महीना भर उनके पास जाता आता रहा। और फिर दूसरी आँख का ऑपरेशन हुआ तो दूसरे महीने में एक महीने जाता रहा। उस दौरान उनके पास जो है क्यू लगने शुरू हो गए, दोनों तरफ जो है वो कुर्सियाँ पड़ी, लोग बैठे वेटिंग लिस्ट में, और वो बहुत बिजी हो गई। वो कहने लगी, मैंने कहा क्या बाबा बाबा कहती थी मुझसे, मेरे पैर छूती थी। कहने लगी कि बाबा, मैंने कहा कि क्या इतनी खुश क्यों हो? तो बोली आपने तो चमत्कार कर दिया। मैंने कहा मैंने नहीं किया है, ये जो तुम्हारे हनुमान जी लगे हुए हैं वो कर रहे हैं, ये जो श्री यंत्र तुमने अपने ऑफिस में लगा रखा है ये कर रहे हैं, मैं थोड़ी कर रहा हूँ कुछ भी। मैं तुम तो कहने लगी अब मुझे नया हॉस्पिटल खोलना है, अब मुझ पर इतना पैसा आ गया है कि मैं एक हॉस्पिटल बनाना चाहती हूँ, चल के मेरे हॉस्पिटल का आप वास्तु कर दीजिए, जिसमें ये बताइए कि मैं जब ऑपरेशन करूँ तो मेरा मुंह किधर हो और मेरी टेबल किधर हो, मेरी ये किधर हो, ये डायरेक्शंस वास्तुशास्त्र मैंने उसके पूरे हॉस्पिटल का वास्तु किया था मैंने। और वो फिर उसमें उसी पॉइंट ऑफ व्यू से उसको बनाया था, उसका ऑर्गेनाइजेशन जब वो ओपनिंग सेरेमनी में मुझे उसने इनवाइट किया था। पूना में सिर्फ एक वही है जो मेरे काम को जानती है। मैं आपको वास्तु पे भी, न्यूमरोलॉजी पे भी, मैं आपको स्टोन में स्टोन पे भी, क्योंकि मेरे बड़े भाई राइटर थे, उनने बहुत किताबें लिखी। मेरी बहन अमेरिका में और मेरा बहन लंदन में भी यही काम कर रही है। और
मी जोहरी काकांच्या रूममध्ये आले होते. छान TV इथे त्यांना लावून दिलेला आहे. हा त्यांचा बेड आहे, ही त्यांची पिलो, त्यांना बसण्यासाठी चेअर, कबर्ड्स, इकडे एक छोटं कबर्ड्स दिलेलं आहे. आणि हे त्यांचं मी मगाशीच म्हणजे मागच्या व्लॉगमध्ये दाखवलं होतं. त्यांनी पूर्ण छान रोज डेली सकाळी लवकर उठून मेडिटेशन्स, पूजा अर्चा, शंखवादन असं खूप छान प्रकारे करतात. आणि स्वच्छ आणि असं क्लीन त्यांनी किचन त्यांचं ठेवलं आहे आणि त्यांची रूमसुद्धा.
बड़ा
आणि त्यांचा कुर्ता बघा किती छान मस्त लेमन कलर घातलेला आहे की नाही अंकल?
बृहस्पति है अब आती बृहस्पति
आणि असं त्यांचं रुटीन मेडिटेशन, जेवण, नाश्ता, आराम, TV शिवाय ते जगू शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. कारण बरोबरच आहे, एज आहे जास्त आणि त्याच्यामध्ये त्यांना हार्ट प्रॉब्लेम आहे. हार्ट प्रॉब्लेम असल्यामुळे आधीमध्ये नेब्युलायझेशन द्यावं लागतं आणि त्यांचं हार्ट फक्त 20%च काम करतं. आपका हार्ट 20% ही काम करता है, 10% करता है.
10% आप
मैं 20 बोलती हूँ और ज़्यादा बढ़ने वाला है, 30% होने वाला है कि नहीं? तो
सही बोल रही हैं आप। The life with Anita.
She is good girl, she is working hard and she is very.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you. और सच में आपको श्रीयंत्र सीखना है तो ज़रूर आइए अंकल के पास. उन्होंने अभी तक बहुत सारे लोगों की लाइफ अच्छी बना दी है कि जिससे उनका बिजनेस या किसी फाइनेंशियली इश्यू हो तो सब क्लियर हुआ है.
मेरी भी लोगों ने बनाई थी, मैं चाहता हूँ मैं भी लोगों के लिए कुछ कर जाऊँ इस दुनिया में. जाना तो सबको है, तो कुछ लोगों की हेल्प करते चले जाओ और लोगों को कुछ देते जाओ, जिससे वो लोग आगे बढ़ के खुद और लोगों को देते जाएं. गिव एंड टेक की थ्योरी पे है ज़िंदगी. ज़िंदगी किसी की परमानेंट तो है नहीं, सबको एक दिन ख़त्म होना है. तो लोगों को जितना दान दे सकते हो देते जाओ. ज्ञान का क्या दान से बड़ा कोई दान नहीं है.
और जितना उनको कौन सी भी डिमांड नहीं कि मुझे इतने पैसे चाहिए, ये चाहिए, वो चाहिए, उतना उनका क्या कहना है कि जितना मेरा नॉलेज मैं किसी को बांट सकूँ, जितना मेरा लाइफ है, तो मेरे लिए तो बहुत मेरा नॉलेज और बढ़ेगा. और उनका एज भी वैसे भी अभी कितना है अंकल?
78.
78. आणि शिवाय फक्त हार्ट त्यांचं 10 ते 20% काम करतं, तरीसुद्धा ते हेल्दी, सकाळी मेडिटेशन्स, रुटीन, योगा, मेडिटेशन्स, खूप छान स्वतःचं हायजीन मेंटेन करणं, इतकं स्वच्छ आणि आनंदी आयुष्य जगतायत. तर जोहरी काकांना भेटायला नक्की या. मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली माझा फोन नंबर दिलेला आहे, हवा असेल तर जोहरी काकांचा पण नंबर शेअर करते. और उनको मिलने के लिए जरूर आइए. त्यांना हिंदीचा प्रॉब्लेम आहे, मराठी येत नाही, हिंदी बोलावं लागतं.
जरूर आए, I will wait for all.
Yes, नक्की या. आणि त्यांना कोणतीही अपेक्षा नाही आहे. आपण त्यांच्याकडनं श्रीयंत्र शिकूयात. धन्यवाद.
आइए,
मी आली आहे माने काकांच्या रूममध्ये. अशी छान व्यवस्था आहे. एका रूममध्ये 2 मेंबर राहतात.
खाना खाने जाइए ना.
आणि हा जाने वाली हो. इथे छान एका बाल्कनीज आहे आणि बाहेरचं व्ह्यू, कपडे वाळत टाकलेत, बाहेर गार्डन आहे छान. आणि बाबांच्या पोरीची ही 6वी डिलिव्हरी असेल.
झोप. झोप.
अशी छान छान दोन दोन बाळं दिली आहेत माऊने.
झोप.
आणि ही मनी माऊ आमच्याकडे अशीच पिल्लं झाली होती, त्यातलं एक पिल्लू हे मोठं झालं एवढं, आणि आता तिला बाळं झाली आहेत. आता रोडला तर नाही सोडू शकत. जे आहे ते माने काकांनी जबाबदारी घेतली आहे. छान आनंदाने जोपासतात. तिला अगदी उकडलेल्या अंड्यापासनं हे काय चपाती, भाजी, दूध, चपाती प्लेट ठेवली आहे, छान खायला घालतात. स्वतः नाही खाणार पण आधी त्या पिल्लांसाठी देणार. हा त्यांचा रोजचाच नियम आहे. चला, आशीर्वाद त्यांना मिळतील. इथे बेसिंक आहे, संडास बाथरूम आहे, असं छान प्रकारे. इथे कमोड आहे, गीझर आहे आणि प्लस आम्ही इंडियन टॉयलेट पण ठेवलं आहे.
ये फ्री वाला भी बनाया है ना जो अभी आपने वीडियो, वो भी भेज दीजिएगा.
हां, गुस्सा नाही होगी. कंधारे काकांचा आराम चाललाय वाटतं. सगळी रूम बदलली का?
इकडे का घेतलं असं?
सिस्टीम बदलली.
का सिस्टीम का बदलली?
सिस्टीम बदलली. तिसरा हे कॉट घातला होता त्याच्यामध्ये.
अच्छा, त्याच्यामुळे. ओके ओके. असं दोन मेंबर आहेत एका रूममध्ये आणि आधी काकांची कॉट अशी होती, पण आता शिफ्ट केलं. तर अशा प्रकारे रूम छान काकांची आहे. TV आहे. त्या TVवर एक फडका मारायला सांगायचं ना मावशींना. अशा प्रकारे इथे व्हीलचेअर, त्याच्यानंतर स्टेपसुद्धा आहे. हा मागचा आमचा प्रिमायसिस आहे, सिप्ला फाउंडेशन आहे, जिथे कॅन्सरयुक्त असे पेशंट ठेवले जातात आणि खूप क्लीन आणि छान मेंटेन केलं आहे सिप्ला फाउंडेशन. आमच्या मागेच ती बिल्डिंग आहे. इथे लिफ्ट आम्ही ठेवली आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी जाण्या येण्यासाठी, कारण ज्येष्ठ नागरिकांना एवढं चालता येत नाही. तर सगळ्यांची छान झोपायची वेळ झाली आहे. हे लेडीजसाठी रूम्स आहे. आता कपडे तर आम्ही टेरेसवर नाही वाळत घालत, प्रत्येकाच्या बाल्कनीतच वाळत घालतो. तर अशा प्रकारे कपडे, TV प्रत्येक रूममध्ये आणि इथे पण सगळ्या आजी झोपलेल्या आहेत. त्याचप्रमाणे इथे सुद्धा आजी झोपलेल्या आहेत. सलाईन लावायचं आहे ना?
सलाईन नाही लावायचं आहे.
मग?
पेन किलरचं इंजेक्शन.
अच्छा, काय होत आहे?
कमरेचं.
या या, देते.
हां. आणि सलाईनचा विचार त्यांना ना काय करायचं ते रिपोर्ट पाठवलाय ना?
आहे, HB कमी आहे, थोडंसं रक्त कमी आहे.
मग किती कमी आहे असं विचार तुम्ही.
10 आहे, 10. रिपोर्ट नाही आला का तुम्हाला?
मला नाही.